मागील वर्षभरात पुणे शहर ज्या एका कारणामुळे प्रकर्षानं चर्चेत आलं ते कारण अर्थात पोर्शे कारच्या अपघाताचं प्रकरण. या घटनेला नुकतंच एक वर्ष पूर्ण झालंय. बड्या बापाच्या अल्पवयीन मुलानं मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगानं पोर्शे कार चालवत दुचाकीवर असणाऱ्या दोघांना जोराची धडक दिली. यामध्ये अश्विनी कोस्टा आणि अनिश अवधिया या दोघांचा मृत्यू झाला. सुरुवातीला या घटनेनंतर पुणे पोलिसांवर खरं तर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. या अपघाताची माहिती वरिष्ठांना न देणं, त्याचबरोबर एका तत्कालीन स्थानिक आमदाराची पोलीस ठाण्यात लुडबुड, अल्पवयीन मुलाची पोलीस ठाण्यात पिझ्झा पार्टी आणि अशा सगळ्या गोष्टींची वरिष्ठांना माहिती न दिल्यामुळे हे प्रकरण आणखी चर्चेत आलं होतं. या प्रकरणी पुणे पोलिसांनी आक्रमक भूमिका घेत दहा जणांना नंतर अटकही केली. त्यामधील नऊ आरोपी आजही जेलमध्ये. या आरोपींमध्ये अल्पवयीन मुलाचा बाप विशाल अगरवाल, अशफाक मकानदार, आशिष मित्तल, अमर गायकवाड, आदित्य सूद, अरुणकुमार सिंग यांच्यासह ससूनचे श्रीहरी हळनोर, अजय तावरे आणि अतुल घटकांबळे आणि मुलाला वाचवण्यासाठी काम करणारी टोळी अजूनही जेलमध्ये. शिवानी अग्रवाल ही ज्या मुलाची आई होती तिला तेवीस एप्रिल रोजी सर्वोच्च न्यायालयाकडनं अंतरिम जामीन देण्यात आलाय. मात्र हा जामीन देखील रद्द करण्यासंदर्भात पुणे पोलिसांकडनं सर्वोच्च न्यायालयात अर्ज करण्यात आलाय. यावर आता न्यायालयाचा निर्णय येणं मात्र बाकी आहे. ही सगळी कायदेशीर प्रक्रिया आहे. मात्र या प्रकरणामध्ये अगदी सुरुवातीपासून वर्षभरात नेमकं काय काय घडलंय त्यावर सुद्धा एक नजर टाकूया. तर अठरा मे रोजी कल्याणीनगर परिसरामध्ये मद्यधुंद अवस्थेत असणाऱ्या तरुणानं भरधाव वेगात दोघांना उडवलं. एकोणीस मे भरधाव पोर्शे कारच्या धडकेत दोघांचा मृत्यू झाला. तर वीस मेला मद्यपान करून दोघांच्या मृत्यूस जबाबदार ठरलेल्या मुलाला बाल न्याय मंडळाकडनं जामीन झाला. एकवीस मेला विशाल अगरवाल, नमन भुतडा, सचिन काटकर, संदीप सांगळे, नितेश शेवाने आणि जयेश गावकर यांना अटक झाली. बावीस मेला अल्पवयीन आरोपीची पाच जूनपर्यंत बालसुधारगृहात रवानगी झाली. चोवीस मेला मुलाचे वडील असलेल्या बांधकाम व्यावसायिकासह पब चालक आणि कर्मचाऱ्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली. चोवीस मेला त्याच दिवशी तपासात दिरंगाई केल्याबद्दल येरवडा पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे आणि विश्वनाथ तोडकरी निलंबित झाले. पंचवीस मेला हा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग झाला. पंचवीस मेला बांधकाम व्यावसायिक सुरेंद्र अग्रवाल यांच्या बंगल्यावर पोलिसांचा छापा टाकण्यात आला. तर त्याच दिवशी चालकाला धमकावल्याप्रकरणी अल्पवयीन मुलाचे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल यांना अटक झाली. सव्वीस मेला चालकाला धमकावल्याप्रकरणी विशाल अग्रवालला सुद्धा अटक झाली. सत्तावीस मेला विशाल अग्रवाल, कोझी आणि ब्लॅकच्या मालकांसह इतरांचे जामिनासाठी अर्ज आले. सत्तावीस मे रोजी डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हाळनोर आणि अतुल घटकांबळे यांना अटक झाली. अठ्ठावीस मेला चालकाला धमकावलं म्हणून विशाल आणि सुरेंद्र कुमार अग्रवाल यांना एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी झाली. तीस मेला रक्ताचे नमुने हे cctv कॅमेरा नसलेल्या ठिकाणी घेतले असल्याची पोलिसांची न्यायालयामध्ये माहिती आहे. एक जूनला विशाल अग्रवालसह पब मालकांच्या जामिनाबाबत पोलिसांचं म्हणणंही सादर झालं. एक जूनला रक्ताचे नमुने बदलल्याप्रकरणी विशाल, सुरेंद्र कुमार अग्रवाल आणि शिवानी अग्रवाल यांना अटक झाली.
तर दोन जूनला शिवानी आणि विशाल अग्रवाल यांना पाच जूनपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. दोन जूनला डॉक्टर तावरेंसह इतरांच्या कोठडीत पाच जूनपर्यंत वाढ झाली. तर चार जूनला रक्ताचे नमुने बदलण्यासाठी आर्थिक व्यवहार केल्याप्रकरणी अशफाक मकानदार आणि अमर संतोष गायकवाड यांना अटक झाली आहे. पाच जूनला मुलाऐवजी आईचेच रक्त घेतल्याचे डीएनए अहवालातून स्पष्ट झालं होतं. बांधकाम व्यावसायिक कोझीचे मालक आणि ब्लॅक पबच्या कर्मचाऱ्यांच्या जामीन अर्जावर सुनावणी झाली. पाच जूनला अग्रवाल पती पत्नीला दहा तर डॉक्टरांना सात जूनपर्यंत पोलीस कोठडी झाली. तर मुलाचा बालसुधार गृहातला मुक्काम बारा जूनपर्यंत पुढे वाढवण्यात आला. बारा जूनला अल्पवयीन मुलाबरोबर पार्टीत सामील झालेल्या पंधरा जणांची चौकशी झाली आहे. तर बारा जूनला मुलाचा बालसुधार गृहातला मुक्काम हा पंचवीस जूनपर्यंत वाढला. पंधरा जूनला मुलाला जामीन मंजूर करताना पुष्कळ चुका राहिल्याच्या चौकशी समितीचा अहवाल सादर झाला. तर पुढे पंचवीस जूनला अल्पवयीन युवकाला उच्च न्यायालयाकडनं जामीन मंजूर झाला. एक ऑगस्टला अग्रवाल दाम्पत्य डॉक्टर तावरे आणि डॉक्टर हानोर मकानदार घटकांबळे यांच्या विरोधात नऊशे पानांचं दोषारोपपत्र दाखल झालं. पंधरा नोव्हेंबरला सूद आणि मित्तल विरोधात दोनशे बेचाळीस पानी पुरवणी दोषारोपपत्र दाखल झालं. तर दहा जानेवारीला सिंग विरोधात चारशे सत्याहत्तर पानी पुरवणी दोषारोपपत्र दाखल झालं. आणि शेवट झालाय तो तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजे अगदी आत्ताच शिवानी अग्रवाल हिला सर्वोच्च न्यायालयाकडनं अंतरिम जामीन मंजूर झालेला आहे. खरं तर पुण्यामध्ये झालेल्या घटनेची देशभरात चर्चा झाली होती. पैशापुढे सगळ्याच यंत्रणा कशा विकल्या जातात हेच या प्रकरणातनं दिसून आलं होतं. त्यामुळे या प्रकरणाकडे अजूनही सगळ्यांचं लक्ष लागू नये. मात्र या प्रकरणाची सुनावणी अद्याप होऊ शकलेली नाही. त्यामुळे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तरुणांचं कुटुंबीय अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.